आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे की तुम्हाला जेवढं काही मार्गदर्शन आपण उपलब्ध करून देता येईल असं सर्व प्रकारचं मार्गदर्शन आपण त्या ठिकाणी उपलब्ध तुम्हाला करून देणार आहोत. सर्व प्रकारचं शैक्षणिक साहित्य तुम्हाला तुमच्या ग्रुपवरती, तुमचे प्रतिनिधी आहेत त्यांच्या ग्रुपवरती आम्ही टाकू, ते तुम्हाला टाकतील, जे-, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गोष्ट वाचायला बघायला मिळेल. पण तुमची जबाबदारी भविष्यात असणार आहे की जे काही ट्रेनिंग आपण घेतोय, जे काही भारत सरकारचं जनशिक्षणचं प्रमाणपत्र तुमच्या हातात असणार आहे, त्याला आपण काय दिला पाहिजे, न्याय, न्याय दिला पाहिजे. कारण काय होतं की दहावीचं सर्टिफिकेट सगळ्यांनाच मिळतं, वर्गामध्ये शंभर मुलं बसले की सगळ्यांना मिळतं, पण सगळे हुशार असतात का, सगळे नोकऱ्यांना लागतात का? तर त्या मुलांची पण मेहनत असते की आपण कुठेतरी जाऊन पुढे त्या शाळेचं नाव मोठं केलं पाहिजे. तर तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे की जनशिक्षणचं नाव तुम्ही मोठं करा, त्याचबरोबर उज्ज्वल भविष्य सामाजिक संस्थेचं देखील नाव मोठं करा, कारण तुम्हाला फी भरायला लागत नाहीये ना, सगळी फी ते भरतायत. तर मग एखादी संस्था जर आपल्यासाठी एवढं करणार असेल तर आपली पण जबाबदारी आहे की आपण त्या ठिकाणी वेळ पाळला पाहिजे, त्या ठिकाणी गेलं पाहिजे, त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी शिकल्या पाहिजेत. तर दोन्ही संस्थांच्या माध्यमातून जे काही प्रामाणिक प्रयत्न चालू आहेत त्याचाच एक प्रयत्न या ठिकाणी आहे, प्रथमोपचार पद्धती आणि पूर्वतयारी नर्सिंग प्रशिक्षण. तर मी, अ, सन्माननीय अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी सर, जे आपल्या Jan Shikshan Sansthan Raigad चे अध्यक्ष देखील आहेत आणि उज्ज्वल भविष्य नानासाहेब कुंडे तांत्रिक विद्यालय, अ, वर्सोली याचे देखील ते बोर्ड मेंबर आहेत, म्हणजे दोन्हीकडे ते आहेत. आणि एवढी मोठी सुंदर इमारत तुम्ही या ठिकाणी बघताय, अक्षरशः, अ, रक्ताचं पाणी त्यांनी मागच्या पाच वर्षांमध्ये दहा वर्षांमध्ये केलेलं आहे जनशिक्षणमध्ये, आणि अतिशय मेहनत घेऊन त्यांनी ही इमारत या ठिकाणी उभी केलेली आहे. त्यामुळे जर कोणाला असं वाटत असेल की या ठिकाणी मेहनत घेतली नाही तरी चालेल आणि काही कसंही केलं तरी चालेल, तर ते या ठिकाणी आम्ही आहोत तोपर्यंत चालणार नाही. जोपर्यंत गांधी सर आहेत या ठिकाणी, अ, डॉक्टर मेधा सोमाय मॅडम आहेत, त्यांचे प्रामाणिक प्रयत्न आहेत आणि मेहनत करणारा प्रामाणिक स्टाफ आहे, तोपर्यंत हे काम अतिशय चांगल्या पद्धतीने आणि जोपर्यंत जनशिक्षणचं नाव आहे तोपर्यंत चांगल्याच पद्धतीने होणार. तर सर आम्हाला कायमच शाबासकीची थाप देत असतात आणि त्यांच्या विशेष प्रयत्नातून अतिशय सुंदर इमारत तुम्ही बघाल, म्हणजे आपण सर इको फ्रेंडली पण एक पाच दहा मिनिटात अर्धा तासाचं जेवल्यानंतर एक ठेवूया सेशन, आणि त्या इको फ्रेंडलीची फी वीस लोकांची वेदांत बहुउद्देशीय सामाजिक संस्था भरणार आहे. ते हजार रुपये आज आपण या ठिकाणी त्यांचे भरणार आहोत. म्हणजे ती चार्जेस सुद्धा तुम्हाला या ठिकाणी पेड करावे लागणार नाही. तर हे सगळं तुम्हाला मिळत असताना, अ, सरांनी अतिशय वेगवेगळे प्रोजेक्ट या ठिकाणी जे उभं केले त्यांनी प्रत्यक्ष उभं राहून, म्हणजे गेटला कडी कशी असावी, लॉक कसा असावा, टेरेस कसा असावा, सोलर कसा असावा किंवा कंपोस्टिंगचं युनिट कुठे असावं, काय असावं, असे सातत्याने नेहमी ते